नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अमित काशीद, Ashtang Ayurved Hospital मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. आयुर्वेद म्हणजे नक्की काय, आधुनिक काळात आयुर्वेदाची गरज आणि त्याविषयी असलेले गैरसमज. आयुर्वेद म्हणजे नक्की काय हो? हिताहितम सुखम दुःख मायुस्तस्य हिताहितम मानम च तच्च यच्चोक्तम आयुर्वेद स उच्यते. ज्या ग्रंथामध्ये हित आयु, अहित आयु, सुख आयु, दुःख आयु या चार प्रकारांचं यांच्यासाठी हितकारक काय, अहितकारक काय, त्यांच्या आयुष्याचं प्रमाण काय, आयुष्याचं मान काय आणि त्या आयुष्याचं म्हणजे आयुचं स्वरूप काय, हे जे सांगतो ना तो म्हणजे आयुर्वेद. आयुर्वेद हा शब्द दोन संस्कृत शब्दापासून तयार झाला आहे. आयु म्हणजे जीवन आणि वेद म्हणजे ज्ञान. म्हणजेच आयुर्वेद म्हणजे जीवनाचं ज्ञान. हे फक्त औषध उपचारापुरतच मर्यादित नाही, तर जीवन कसं जगावं, शरीर मन आत्म्याचा समतोल कसा साधावा याचं संपूर्ण शास्त्र आहे. प्राचीन काळात ऋषींनी निसर्गाचे निरीक्षण करून मानवी जीवनासाठी उपयुक्त नियम शोधले. त्या अनुभवांमधून तयार झालेली ही ज्ञानशाखा म्हणजेच आयुर्वेद. आयुर्वेदाचं मूळ तत्व, आयुर्वेद आपल्याला सांगतो की प्रत्येक मनुष्याचा स्वभाव, प्रकृती, शरीर रचना ही वेगवेगळी आहे. प्रत्येक शरीरामध्ये तीन दोष असतात, वात, पित्त, कफ. यांच्या संतुलन म्हणजे आपलं आरोग्य आहे आणि हा संतुलन बिघडल्यास आजार उद्भवतात आणि योग्य उपचार, योग्य आहार, दिनचर्या व औषधींच्या मदतीने ते सम यांचा समतोल साधतो, त्यालाच आपण आरोग्य म्हणतो. आयुर्वेद फक्त औषधांपुरतच मर्यादित नाही. आयुर्वेद आयुर्वेद म्हणजे योग्य आहार, म्हणजे एक आहारशास्त्रच आहे. योग्य दिनचर्या, तुमची जीवनशैली कशी असावी याच्यासाठी सग-, सर्व गोष्टी याच्यामध्ये आहेत. पंचकर्म सारख्या शुद्धी शुद्धीकरणाच्या चिकित्सा म्हणजे तुमच्या शरीराचं सर्व्हिसिंग कसे करायचं या पद्धतीच्या ज्या सगळ्या थेरपी आहेत त्या सर्व म्हणजे आयुर्वेद आहे. औषधी वनस्पतींवर आधारित उपचार, योग आणि ध्यानाच्या माध्यमातून आरोग्य आणि खास करून मानसिक स्वास्थ्य कसं साधायचं ते म्हणजे आयुर्वेद आहे. आयुर्वेदाची विशेषता जर सांगायची जर झाली तर आयुर्वेद रोगाला मुळापासून बरे करण्याकडे भर देतो, फक्त लक्षण कमी करण्याकडे भर देत नाही. औषधे पूर्णपणे नैसर्गिक आणि सुरक्षितच असतात. दीर्घकालीन आजार, चुकीच्या जीवनशैलीमुळे निर्माण झालेले आजार, पचनाच्या तक्रारी, सांधेदुखी, त्वचा विकार, अगदी क्रॉनिक बाकीच्यांनी सोडून दिलेले आजार, कॅन्सर सारख्या शेवटच्या टप्प्यामध्ये असलेले आजार सुद्धा आयुर्वेद यामध्ये सुद्धा आयुर्वेद खूप मोलाचा ठरतो. बीपीच्या संदर्भातील त्रास असतील, डायबिटीज असतील, वा लठ्ठपणा असेल, पचनाच्या संदर्भातील तक्रारी असतील, मानसिक ताणतणाव, निद्रानाश यांच्यासारखे जीवनशैलीशी संबंधित आजार झपाट्याने वाढत आहे. अशा वेळी फक्त औषध उपचार न करता जीवनशैलीत बद बदल घडवून आणणे हे खूप आवश्यक आहे. आयुर्वेद आपल्याला केवळ रोगावर उपचार देत नाही, तर शरीर, मन, आत्मा यांचा संतुलित संतुलित विकास घडवतो. आहार, दिनचर्या, ऋतुचर्या आणि पंचकर्म सारख्या शुद्धीकरण उपचारांच्या मदतीने आयुर्वेद आपल्याला नैसर्गिकरित्या निरोगी राहण्याचा मार्ग दाखवतो. म्हणूनच आधुनिक काळात आयुर्वेदाची गरज ही केवळ उपचारासाठी नाही, तर रोग प्रतिबंधक उपाय म्हणून तुमची रोग प्रतिकार शक्ती वाढावी म्हणून सुद्धा खूप गरजेचं आहे. आयुर्वेदाविषयी खूप गैरसमज सुद्धा आहेत. आयुर्वेद हा भारताचा प्राचीन आणि शास्त्रीय वैद्यकशास्त्र आहेच, परंतु अनेक लोकांमध्ये याच्यामध्ये खूप उलट सुलट सुद्धा चर्चा आहेत. आयुर्वेद म्हणजे फक्त काढे, आयुर्वेद म्हणजे फक्त चूर्ण आणि घरगुती उपाय. अनेकांना वाटते की आयुर्वेद हे फक्त काढे, लेप किंवा घरगुती नुस्खे सारखेच मर्यादित आहे, पण प्रत्यक्षात आयुर्वेद हा एक संपूर्ण वैद्य परिपूर्ण वैद्यकीय शास्त्र आहे. आयुर्वेद हळूहळू परिणाम परिणाम करतो. हो, हे खूप अर्धसत्य आहे. तुम्ही रोगाचे चार प्रकार आहेत: सुखसाध्य, कृच्छसाध्य, याप्य आणि असाध्य. सुखसाध्य म्हणजे औषधे उपचार घेतल्यावरती लगेच नीट होतात. कृच्छ म्हणजे औषध उपचार लागतात परंतु तो सहजासहजी साध्य होत नाही, जसे मलेरिया, टायफॉइड सारखे आजार आहेत. याप्य म्हणजे आजार निर्माण होतानाच तो तुमच्या पूर्ण जीव तुमचा जोपर्यंत तुम्ही जीवन जगताय तोपर्यंत तो तो टिकून राहतो. डायबिटीस सारखे आजार आहेत, थायरॉइड सारखे आजार आहेत किंवा अगदी सोडून दिलेले आजार असतील. आणि चौथा म्हणजे असाध्य. आणि आयुर्वेदात जर काही याप्य आणि असाध्य कॅटेगरीतले जर पेशंट असतील तर तसं वाटणं तुम्हाला साहजिकच आहे, परंतु वेळीच आयुर्वेदाचा अवलंब केला, वेळीच तुम्ही आयुर्वेदिक वैद्यांपर्यंत पोहोचला तर ह्या अवस्था सुद्धा येत नाही आणि त्यामुळे तो गैरसमज लोकांना सध्या प्रचलित आहे. पचनाचे आजार, त्वचेच्या संदर्भातील आजार, सर्दी खोकल्याच्या संदर्भातील आजार जर तुम्ही आयुर्वेदाक आले तर आयुर्वेद सुद्धा त्यांच्यावरती लवकर चांगल्या पद्धतीने काम करेल. तुम्ही सर्वांनी सोडून आयुर्वेदाक आलंय तर आयुर्वेदाला तर थोडासा वेळ लागणारच ना. आयुर्वेद हा फक्त जुन्या काळातील आजारांसाठीच आहे हा सुद्धा गैरसमज आहे. आयुर्वेद आपल्या जीवनशैलीशी निगडीत आजारांवर जसे डायबिटीज आहे, लठ्ठपणा, ताणतणाव, थायरॉइड, पीसीओडी, वंध्यत्व, हृदय हृदयाच्या संदर्भातील यावर देखील सुद्धा प्रचंड प्रभावी आहे. आयुर्वेदीय हा शास्त्रीय नाही, फक्त श्रद्धा आहे असा सुद्धा काहींचा समज आहे. प्रत्यक्षात आयुर्वेदाचे सिद्धांत ही हजारो वर्षापूर्वी शास्त्रीय पद्धतीने तपासले गेलेले आहेत. आज आधुनिक वैज्ञानिक आज आधुनिक विज्ञानानेही त्याची परिणामकारकता मान्य केलेली आहे.
आयुर्वेद उपचार हा फक्त पंच पंचकर्मापुरतेच मर्यादित आहे असाही काहींचा समज आहे. पंचकर्म हा आयुर्वेदाचा एक महत्वाचा भाग आहेच, परंतु आयुर्वेदात औषध उपचार आहे, दिनचर्या, ऋतुचर्या, आहारशास्त्र, योग, ध्यान यांचाही समावेश आहे. आयुर्वेदिक औषधे म्हणजे फक्त औषधी वनस्पती. अहो, आयुर्वेदात वनस्पती वनस्पतींबरोबर बाकीचे काही धातू आहेत, खनिजे आहेत, द्रव्य संस्कार आहेत, यांचा देखील योग्य प्रकारे शुद्धीकरण करून आयुर्वेद औषध निर्मितीमध्ये वापर केला जातो. आयुर्वेद म्हणजे दीर्घकाळ औषधे घ्यावी लागतात असाही काय काहींचा समज आहे. काही दीर्घकालीन आजारांमध्ये हे खरं जरी असलं तरी अनेक ॲक्यूट आजारांमध्ये अल्प काळातील उपचार सुद्धा पुरेसे असतात. आयुर्वेद हा पर्यायी उपचार पद्धती आहे, सगळ्यांनी नाकारल्यानंतरच आयुर्वेदाकडे यायचा असाही काहींचा समज आहे. प्रत्यक्षात आयुर्वेद ही मुख्य वैद्यकीय पद्धती आहे. भारतात हजारो वर्ष लोकांचं आरोग्य अहो आपल्या आयुर्वेदामुळे तर सुरक्षित होतं. आज आधुनिक वैद्यकाबरोबर आयुर्वेद हा पूरक आणि प्रभावी ठरतो, परंतु केवळ आयुर्वेद हा सुद्धा तुमचं आरोग्य पूर्ण प्रकारे जागेवरती आणण्यासाठी सक्षम आहे. तर मित्रांनो, आयुर्वेदाला आपण आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग बनवूया. निरोगी जीवन, मानसिक शांतता आणि दीर्घायुष्य यासाठी आयुर्वेदाचाच अवलंब करूया. धन्यवाद. अशाच परिपूर्ण माहितीसाठी, उपयुक्त व्हिडिओसाठी आमचा चॅनल फॉलो करा आणि ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.